आपण तिसरी टाचणी चिकटते का बघूया. तिसरी पण टाचणी काय झाली या ठिकाणी चिकटली बघा. इयत्ता पाचवीच्या वर्गात आज चेक पिरियडला मी आले आणि असं ठरवलं की मुलांना काहीतरी प्रयोग दाखवायचा. मग हा चुंबक घेऊन आले. आपल्याला सगळ्यांना माहित आहे चुंबक लोखंडी पदार्थांना स्वतःकडे आकर्षून घेतो आणि या लोखंडी पदार्थात प्रवर्तनानं काय होतं, चुंबकत्व निर्माण होतं. एक छोटासा प्रयोग बघायचा आहे. माझ्या हातामध्ये चुंबक आहे. चुंबकाचा एक गुणधर्म आहे, लोखंडी वस्तूंना आकर्षून घेतो. आता इथं लोखंडी वस्तू खिळा, सर्वांनी लक्ष द्या. हा जो खिळा या ठिकाणी चुंबकाला चिकटतोय, खिळा चुंबकाला चिकटतोय कारण खिळा लोखंडी आहे, लोखंड हा चुंबकीय पदार्थ आहे. तर हा खिळा चिकटला की या खिळ्यामध्ये प्रवर्तनानं काय होतं, चुंबकत्व निर्माण होतं. आपण बघूया खिळ्याला ही टाचणी चिकटते का. माझ्या हातात काय आहे, टाचणी आहे. तर ही टाचणी या लोखंडी खिळ्याला चिकटते का? चिकटली बघा. खिळ्याला काय झाले, चुंबकत्व प्राप्त झाले, त्यामुळं टाचणीमध्ये चुंबकत्व आलं. टाचणीमध्ये चुंबकत्व आलंय का नाही हे बघायचं असेल तर आपल्याला काय करायची, दुसरी टाचणी चिकटती का, चिकटली बघा. दुसरी टाचणी चिकटली. आता हिच्यामध्ये असणारं चुंबकत्व कसं आहे, क्षीण आहे. थोडंसं आपण तिसरी टाचणी चिकटते का बघूया. तिसरी पण टाचणी काय झाली या ठिकाणी चिकटली बघा. पुन्हा काय करूया, इथे चौथी टाचणी चिकटते का बघा. आता चौथी टाचणी या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केला, चौथी टाचणी चिकटत नाही, चौथी टाचणी चिकटली नाही. पुन्हा काय करूया, हळूच हा लोखंडी खिळा चुंबकापासून वेगळा करूया. बघा टाचण्या ज्या चिकटलेल्या होत्या त्या काय झाल्या, बाजूला झाल्या. म्हणजे या खिळ्यामध्ये जे चुंबकत्व होतं ते कसलं होतं, तात्पुरतं चुंबकत्व होतं.